नाशिक रोड येथे भव्य देखाव्याचं आयोजन करण्यात आलं. गणेशोत्सव निमित्तानं त्याचबरोबर अतिशय सुंदर अशा कलाकृतीचा देखावा नाशिक रोड बिटको चौक जवळ असलेल्या रेजिमेंटल प्लाझाजवळ परिसरात करण्यात आला. बालाजी फाउंडेशनच्या वतीने संस्थापक अध्यक्ष कैलासअण्णा मुदलियार यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या देखाव्याचं आयोजन करण्यात आलं. वाराणसीमधील वि स्थापित झालेला काशी विश्वनाथ धाम मंदिर देखावा नाशिक रोड येथे बालाजी सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं नाशिक रोड येथे स्थापित करण्यात आला. याप्रसंगी मोठ्या आकर्षक आणि अतिशय सुंदर अशा काशी विश्वनाथ धाम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी बनविण्यात आली. बालाजी सोशल फाउंडेशनचे सर्वेसर्वा कैलासअण्णा मुदलियार व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून असे सुंदर असा देखावा या ठिकाणी बनविण्यात आला. तसेच हा देखावा अतिशय भव्य असून तर तो नाशिकमध्ये संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात उत्कृष्ट असा देखावा तयार करण्यात आला. याप्रसंगी अनेक भावी दर्शन भाविक दर्शनासाठी व हा देखावा बघण्यासाठी हजारो, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात साधारणतः नऊ दहा दिवसांपर्यंत हजारो भाविकांनी हा देखावा पाहिला आणि त्याचं मोठ्या प्रमाणात सुंदरता बघण्यास आनंद घेतला. त्याचबरोबर पावसाची तमा न बाळगता त्याचबरोबर हा दर्शनासाठीचा सर्व पब्लिक येत होते. त्याचबरोबर नाशिककर यांनी भरपूर प्रतिसाद दिला आणि अशा प्रकारच्या या देखाव्याची एबीपी माझा प्रसिद्ध वृत्तवाहिनी यांनी दखल घेऊन या काशी विश्वनाथ धाम मंदिराच्या देखाव्याला या प्रसंगी व संस्थेला बालाजी संस्था तसेच कैलासअण्णा मुदलियार यांना प्रथम पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. आणि ही गोष्ट अतिशय भूषणावह असल्या कारणास्तव तिथे मानाचा तुरा रोवण्यात आला. तसेच प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन उपक्रम आणि काहीतरी नवीन संकल्पना घेऊन या ठिकाणी बालाजी सोशल फाउंडेशन लोकांच्या सेवेस उपलब्ध असते. तसेच अनेक वेगवेगळे प्रकारचे सामाजिक उपक्रमसुद्धा या ठिकाणी या संस्थेच्या मार्फत केले जात असतात. आणि अशा प्रकारे या ठिकाणी विविध प्रकारचे उपक्रम राबवून आणि नाशिककरांना नवनवीन संकल्पना देऊन आलेले बालाजी फाउंडेशन यापुढेही अशाच प्रकारे देखावे सादर करतील अशा भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात आल्या. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.